कसे आहात? मस्त मजेत ना? चला तर आज असा मस्त गरम गरम पावटा भात बनवायचा आहे बरं का. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा भात करायचा आहे आपल्याला. भात सगळ्याच करतात, पण मी माझ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. कुकर ठेवायचा, तेल घालून घ्यायचं. तेल, तूप तुम्हाला जे आवडतं ते घाला. जिरी घातली थोडीशी, काळी मिरी आणि दोन तीनच लवंग घातलेल्या आहेत. छान तेलात त्या परतल्या की कांदा घालून घ्यायचा आहे. वाटणामध्ये मी इथे लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर खलबत्त्यामध्ये वाटलेलं आहे, मिक्सरमध्ये नाही. खलबत्त्यामध्ये वाटलं की भाताला चव खूप छान येते. कांदा परतला की आपल्याला जे वाटलेलं वाटण आहे तेही घालायचं. तेही छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, खूप बारीक नाही ठेवायचा. आणि वास येईपर्यंत हिरवी मिरची लसणाचा तोपर्यंत परतायचं. परतलं की आपल्याला इथे टमॅटो घालून घ्यायचा आहे. टमॅटो पण छान परतायचं. इथे आपल्याला बारीकच गॅस ठेवायचा, खूप मोठा नाही, लो टू मिडियम ठेवायचा. थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडंच घातलेलं आहे मी, कारण आपल्या इथे टमॅटो शिजल छानपैकी. त्याच्यामुळे टमॅटो हे सगळं मिक्स झालं की सोललेला पावटा आहे स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा. सगळं इथे आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनटं असाच मिक्स करायचा आहे. लगेच आपल्याला मसाले घालायचे नाही इथे. दहा पंधरा मिनटांनी मी मसाले घातलेले आहेत. हळद, लाल मिरची पावडर, गोडा मसाला नक्की घाला. कोल्हापुरी मसाला घातलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घाला. आणि छान सगळे मसाले इथे मिक्स करून घ्यायचे. मी बिर्याणी मसाला वगैरे काहीही वापरत नाही, मला आवडतही नाही. मॅगी मसाला घातलेला आहे बारीक गॅसवर. मॅगी मसाल्याने पण भात खूप छान होतो. एवढे मसाले घातले तरी पुरेसे होतात. मी इथे दोन फुलपात्र तांदूळ घेतलेला आहे, बासमती कणी तुकडा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा. आता इथे मी दोन वाटे तांदूळ घेतलेला आहे फुलपात्र, तर मी त्याला ना तीन फुलपात्र पाणी घातलेलं आहे. तुमच्या तांदळाप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्तही करू शकता, जसे तांदूळ असतील तसे. पण मोजून घेतलं ना म्हणजे भात एकदम असा परफेक्ट होतो, खायला पण खूप छान लागतो. खूप छान, खूप म्हणजे खूप छान. दोन ते तीनच शिट्ट्या आपल्याला इथे घ्यायच्या आहेत बारीक गॅसवर बरं का. मीठ कमी वाटलं, मी टेस्ट करून घेतलं, मीठ घालून घेतलं. मीठ कमी असेल तर भात खायला बिलकुल चांगला लागत नाही.
बारीक गॅसवर मी तीन शिट्ट्या घेतल्या. बघू शकता भात खूप छान झाला होता, मोकळा सुटसुटीत कढीचा भात होता तरी खूप मोकळा झाला होता. कारण तांदूळ मोजून घेतले, पाणी मोजून घातलं तर भात खूप छान होतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भात काढून घ्यायचा ताटामध्ये, असा गरम गरम भात खूप मज्जा येते खायला. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल असा पावटा भात अशा पद्धतीने केला. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण भरपूर आवडेल. साधी सिंपल रेसिपी आहे, खूप झटपट होते. काही बनवायची इच्छा नसेल तर असा पावट्याचा भात किंवा तुम्ही ह्याच्यात बटाटा शेंगदाणे ही घालू शकता, ते पण खूप छान लागतात. बघू शकता भात पाहता क्षणी खूप छान लागतो. तुम्ही वर तूपही घालू शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो तर मग बाय.